दोन गटातील दोन सामन्यांनी आजचा दिवस गाजला, कारण आज वेस्ट इंडिज आणि बांगलादेशचा सामना दुपारी होता आणि पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा सामना हा संध्याकाळी होता. दुपारच्या सामन्यामध्ये वेस्ट इंडिज आणि बांगलादेश यांच्यामध्ये तशी तुल्यबळ लढत झाली. ह्याच्यामध्ये वेस्ट इंडिजची सुरुवातीला वाताहत झालेली होती. ख्रिस गेल असू देत, आंद्रे रसेल असू देत, सिनियर ड्वेन ब्रावो असू देत, लुईस असू देत, हे सगळेजण सुरुवातीला आऊट झालेले होते. कायरन पोलार्डनी खरोखर समंजस Batting केली आणि त्याचबरोबर पहिल्यांदा संधी मिळालेल्या रॉस्टन चेसनी सुद्धा चांगली Batting केली. धावगती खूप कमी झालेली असताना निकोलस पुरन आला आणि त्यांनी रपारप 4 सिक्सर मारल्या, त्यामुळे 140 धावांचा टप्पा हा वेस्ट इंडिजला पार करता आला. तसा मॉडर्न जमान्यामध्ये 140चा टप्पा हा खूप मानला जात नाही. बांगलादेशची सुरुवात परत एकदा वेस्ट इंडिजसारखी खराब झाली आणि नंतर सतत त्यांचा संघ हा अडखळत अडखळत पुढे जात राहिला. लिंटन दासनी सुरुवातीला चांगली Batting केली, ती शेवटपर्यंत बऱ्यापैकी तो थांबला, त्याला मेहमदुल्लानी थोडीशी साथ दिली, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये अपेक्षित धावगती ही 10च्या पुढं गेलेली होती आणि अशा वेळेला ड्वेन ब्रावो असू देत, जेसन होल्डर असू देत, आंद्रे रसेल असू देत, यांचा सामना करून त्या धावा काढणं हे म्हणावं तेवढं सोपं नव्हतं आणि तेच आपल्याला बघायला मिळालं. बांगलादेश जवळ गेलेला होता. शेवटच्या ओव्हरमध्ये त्यांना 13 रन हवे असताना आंद्रे रसेलनं बऱ्यापैकी संयम ठेवून अचूक बॉलिंग केली आणि आपल्या संघाला 3 धावांचा विजय मिळवून दिला. वेस्ट इंडिज हे गतविजेते होते. अजून त्यांचं आव्हान जिवंत असल्यासारखं अगदी थोडं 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 वाटतंय, नाकाच्या खाली पाणी आहे एवढंच मी म्हणेन. आणि बांगलादेशचं आव्हान ऑलमोस्ट संपुष्टात आल्यासारखं जमाना. ही दुपारच्या सामन्याची कहाणी झाली. संध्याकाळचा सामना हा दोन वेगळ्या प्रतिस्पर्ध्यांमध्ये होता, शेजारी राष्ट्रांमध्ये होता, ताण तणाव असलेल्या शेजारी राष्ट्रांमध्ये होता. हो, मी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचं म्हणतोय. मैदानावरती बऱ्यापैकी गर्दीसुद्धा होती, ज्याच्यामध्ये पाकिस्तानचे पाठीराखे होते तेवढेच अफगाणी पठाणसुद्धा होते. सगळेजण आपापल्या टीमला जोरदार चेअरिंग करत होते. संध्याकाळचा सामना असूनसुद्धा टॉस जिंकून अफगाणिस्तानने पहिली Batting घेतली. सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, पण त्याच्या मागे मला वाटतं एकच विचार असेल की दडपणाचं ओझं घेऊन फलंदाजी करायची दुसऱ्या डावामध्ये आणि मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करायचा. Batting ही त्या मानाने अफगाणिस्तानची कमजोर बाजू मानली जाते, त्या मानाने बॉलिंग जी आहे ती थोडं सबळ गोष्ट आहे आणि त्याचा विचार करून पहिली Batting करण्याचा निर्णय हा अफगाणिस्तानने घेतला. त्यांचाही डाव जास्त फुलला नाही. शेवटी येऊन त्यांच्या फलंदाजांनी जरा जोरकस Batting केली आणि 110-20वर थांबणारा धावफलक 140-45चा टप्पा पार करून गेला.
पाकिस्तानकरता ही धावसंख्या नक्कीच मोठी नव्हती, खास करून त्यांचे बॅट्समन जे सध्याच्या फॉर्ममध्ये आहेत त्याचा विचार करता तर अजिबातच नव्हती. रिझवान लवकर आऊट झाला, पण बाबर आझमनी परत एकदा सातत्यपूर्ण Batting केली. 50 धावा करणं हे ह्या बॅट्समनसाठी अवघड वाटतच नाही आहे, परंतु तरीही पाकिस्तानचा संघ थोडासा अडचणीत सापडलेला होता, कारण परत थोड्या थोड्या वेळाने त्यांच्या विकेट जात होत्या. राशीद खाननी टिचून बॉलिंग केली आणि हे दडपण वाढवलेलं होतं. 2 ओव्हरमध्ये 24 रन्स म्हणजे एकदम खाऊची गोष्ट वाटली नाही, पण अशा वेळेला आसिफ अली नावाचा हा जो पाकिस्तानचा बॅट्समन आहे हा चमत्कार करून दाखवतोय. सहजी लीलया मोठे फटके मारतोय. त्यांनी 19व्या ओव्हरमध्ये 2 बॉल खेळताना तो चुकला, उरलेल्या 4 बॉलवरती 4 उत्तुंग षटकार मारले आणि मॅच संपवून टाकली. 2 ओव्हर 24 रन, एका ओव्हरीत 4 सिक्सर, मॅच खलास. आसिफ अलीच्या फटक्यांमधली ताकद आणि सहजता ही समोरच्या गोलंदाजांच्या मनात धडकी भरवणारी आहे. पाकिस्तान संघ 3 सामने 3 विजय, गटामध्ये अव्वल. एवढंच नाही तर आत्ताच्या घडीला पाकिस्तान संघाचा जो खेळाचा जो धडाका आहे, जी खेळाची जी लय आहे ती अफलातून आहे, हे मान्य करावंच लागेल. ही झाली या आज 2 दिवसाची कहाणी. कोण होतं किंग ऑफ the match? मला वाटतं पाकिस्तान आणि त्याच्याबरोबर अफगाणिस्तान ह्याच्यामध्ये राशीद खान हा थोडासा किंग होता, कारण त्यांनी चांगली बॉलिंग करून दडपण वाढवलेलं होतं. त्याच्या बॉलिंगवरती कॅचसुद्धा सुटलेला होता. परंतु मोमेंट ऑफ the match काय होती, तर मला वाटतं मोमेंट ऑफ the match ही आसिफ अलीच्या 4 सिक्सरची होती, कारण त्यांनी मारलेले फटके हे बाउंड्री लाईन क्रॉस करून नाही गेले, तर प्रेक्षकात 10, 15, 20 फूट हे आत जाऊन पडले. हे माझं मत झालं, तुमचं मत जरूर नोंदवा, कारण आता दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी मोठी लढत होणार आहे इंग्लंड विरुद्ध ऑस्ट्रेलिया. माझं त्याच्याकडे सुद्धा लक्ष राहणार आहे. तो सामना कव्हर करायला मी मैदानावर सुद्धा जाणार आहे आणि त्याच्यानंतर प्रतीक्षा असणार आहे ती भल्या मोठ्या सामन्याची, ते म्हणजे भारत विरुद्ध न्यूझीलंड. त्याची बित्तम बातमी मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवीन, पण तोपर्यंत तुमचं मत तुम्ही ठामपणे जरूर आणि मुद्देसूद मांडा, त्याची मी नक्की वाट पाहतो. Bye bye.